जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. आजची ही व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये म्हणजेच मिलिंद भोर आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर झालेले आहेत तब्बल 3 लाख शेतकरी. जो प्रवास आपला झाला आहे तर हा प्रत्येक माझ्या सबस्क्रायबरांसाठी, ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांच्यासाठी, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नाही त्यांच्यासाठी, मग यामध्ये शेतकरी बंधू माता भगिनी ज्या असतील ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी आज एक आनंदाची बातमी तुमच्यासमोर सांगतोय. जे 3 लाख सबस्क्रायबर जे शेतकरी जोडले गेलेले आहेत ना, हे आपल्या मेहनतीमुळे आणि तुमच्या विश्वासामुळे जोडले गेलेले आहे. खरं तर तुम्हाला सांगायचं झालं तर यामध्ये जे काही यूट्यूबचं 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर जे प्ले बटन येतं हे आलेलं आहे आपल्याला. शेतीनिष्ठ जवळपास 10 ते 15 पुरस्कार देखील आपल्याला यामध्ये मिळालेले आहे. खास करून तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या यूट्यूबवर आपण काम करत असताना 3 लाख शेतकऱ्यांचा टप्पा हा गाठलेला आहे. तर इंस्टाग्रामवर देखील 1,60,000 शेतकऱ्यांचा टप्पा आपण गाठलेला आहे आणि फेसबुकवर 1 लाख शेतकऱ्यांचा टप्पा आपण गाठलेला आहे. म्हणजे जवळपास सर्वच गोष्टी सांगायच्या झाल्या तुम्हाला तर 5 ते 6 लाख शेतकरी आपण ह्या प्रवासादरम्यान जोडले गेलेले आहे. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपल्या पोराने शाळा, कॉलेज, महाविद्यालय, पदवी, डिग्री घेऊन एखाद्या जॉबला जावं आणि तिथं नोकरी करावी. कारण सध्याच्या घडीला भांडवल हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि प्लस म्हणजे मजुरी ही वाढत चाललेली आहे. पण त्यातलाच मी एक तरुण शेतकरी, मी शेती करण्याचा निर्णय घेतला. पण हा शेती करत असतानाच मला ह्या यूट्यूबचा प्लॅटफॉर्म सापडला, इंस्टाग्रामचा, फेसबुकचा प्लॅटफॉर्म सापडला आणि मी यामध्ये शेती करत असताना मी जे काही माझ्या शेतामध्ये कांदा पीक असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, कोणतंही पीक असेल, हे करत असताना जे मी फवारणी करतो, खत औषध वापरतो हे शेतकऱ्यांना सांगत गेलो आणि यातून माझा जो फायदा झाला तोही शेतकऱ्यांना जास्त प्रमाणे फायदा झाला. खास करून मी सुरुवात जी केली शेतीमध्ये तर मिरची पिकातून केली. मिरची पीक जवळपास 10 वर्ष मी करत आलेलो आहे, इथून पुढेही करत आहे. कांदा पीक असेल आणि नवनवीन पिकं मी करत आहे आणि याच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर हे सांगत असताना तुम्ही जो काय मला उदंड प्रतिसाद देत आहात, या सबस्क्रायबर करत आहेत, यामुळं निश्चित स्वरूपात मी तुमचा आभारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवत असताना हा 3 लाखांचा टप्पा पार करत असताना भरपूर साऱ्या अडीअडचणी या जास्त प्रमाणे आल्या.
थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर नाण्याला दोन बाजू असतात, तर त्याच पद्धतीचा आपल्याला यामध्ये प्रतिसाद देखील आला. व्हिडिओ बनवत असताना काही निगेटिव्ह कमेंट्स, काही पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, अशा पद्धतीच्या कमेंट्स आल्या. जे लाख मोलाचं सहकार्य लाभलं तेही मला तुमच्यामुळेच प्राप्त झालेलं आहे आणि ह्या दरम्यानच आपण 3 लाखांचा टप्पा हा पार केलेला आहे. त्यामुळं अजूनही तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं, कारण इथून पुढे देखील आपण अशाच पद्धतीच्या शेतीच्या निगडीत माहिती व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. माहिती आवडली असेल, सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण हे सर्व जे झाले तर ते तुमच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळं एक छोटीशी नम्र विनंती असेल, आपली ही व्हिडिओ तुम्ही कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.